नमो नमः छात्राः। अद्य वयं नूतनं पाठं पठितुं प्रारम्भं कुर्मः। 13ः पाठः अस्ति चित्रकाव्यम्। एषा सुभाषितमाला अस्ति, किन्तु सुभाषितमालायाः नाम अत्र चित्रकाव्यम् इति अस्ति। चित्रकाव्यं नाम किं? सुभाषिताः चित्रकाव्येन सह अत्र स्पष्टीकरणमस्ति। चित्राणि सन्ति सुभाषितार्थम्, अत्र चित्राणि सन्ति। चित्राणां साहाय्येन वयं सुभाषितानाम् आकलनं कुर्मः। एषा सुभाषितमाला यथा लिखितमस्ति अत्र कण्ठस्थीकरणार्थम् अस्ति, किन्तु अन्वयार्थं नास्ति। अन्वय अत्र नास्ति। कण्ठस्थीकरणार्थमस्ति, अन्वयार्थं नास्ति। पश्यन्तु अत्र प्रथमम् अत्र प्रस्तावना अस्ति। अहं प्रस्तावनां पठामि। यूयं सर्वे स्वस्वपुस्तिकाः पुस्तकानि च निष्कासयन्तु, उद्घाटयन्तु च। अत्र पृष्ठक्रमाङ्क 79 अस्ति। चित्रकाव्यम्। अहं प्रस्तावनां पठामि, शृणोतु। सुभाषितं नाम सम्यक् रूपेण भाषितं। संस्कृतसुभाषितानि आदर्शजीवनस्य गुह्यम् आख्यान्ति। वैशिष्ट्यपूर्णानि सुभाषितानि संस्कृतभाषायाः सौन्दर्यस्थानानि खलु। बुद्धिविकासकानि सुभाषितानि नाम चित्रकाव्यानि। तानि रञ्जकानि अपि सन्ति। अस्मिन् चित्रकाव्ये अन्तरालापः, अन्योक्तिः, हास्योक्तिः, कर्तृगुप्ता प्रहेलिका, समस्यापूर्तिः, वाकोवाक्यम् इत्यादयः सुभाषितानां प्रकाराः सन्ति। किं लिखितमस्ति अत्र पश्यन्तु। सुभाषितं नाम सम्यक् रूपेण भाषितं। यूयं सर्वे जानीत सुभाषितं नाम सुविचारं नाम सूक्ति। सम्यक् रूपेण भाषितं। किमस्ति? सम्यक्। सम्यक् नाम योग्य, चांगलं। सम्यक् रूपेण भाषितमस्ति। जे चांगलं बोललं जातं ते सुभाषितामधनं व्यक्त असतं, किंवा सुभाषितं म्हणजे तेच। संस्कृत सुभाषितानि आदर्श जीवनस्य गुह्यम आख्यान्ति। एतानि सुभाषितानि आदर्श जीवनस्य गुह्यम। आता गुह्यम या शब्दाचा अर्थ इथे लिहून दिला पहा. गुह्यम म्हणजे रहस्य. आदर्श जीवनाचं रहस्य ते आख्यांती म्हणजे सांगतात. अधिक ख्या म्हणजे सांगणे, व्याख्यान शब्द आहे बघा. तर आदर्श जीवनाचं रहस्य सांगतात म्हणजे काय? जसं मी तुम्हाला 8वीपासून सांगत आले पहा, सुभाषित आपल्याला how to behave, how to live properly हे सांगत असतात. आपलं जीवन आपण योग्य मार्गाने कसं व्यतीत करायचं हे आपल्याला सुभाषितं शिकवतात. काय योग्य, काय अयोग्य, लोकांना कसं ओळखावं, लोकांना कसं जोखावं, प्रसंगाला कसं सामोरं जावं, हे सगळं आपल्याला या सुभाषितांच्या माध्यमातून कळत असतं. म्हणून तर त्याला म्हटलंय आदर्श जीवनाचं रहस्य आपल्याला ही सुभाषितं सांगतात. वैशिष्ट्यपूर्णानि सुभाषितानि संस्कृत भाषायाः सौंदर्यस्थानानि खलु. वैशिष्ट्यपूर्ण सुभाषित ही या संस्कृत भाषेची काय आहेत? सौंदर्यस्थानानि खलु, खरोखर सौंदर्यस्थानं आहेत. बुद्धिविकासकानि सुभाषितानि नाम चित्रकाव्यानि. आणि मग आता ही जी चित्रकाव्य आहेत, चित्रांच्या साहाय्याने व्यक्त होणारं काव्य ते चित्रकाव्य. येते लक्षात? There are so many pictures. आता तुम्ही सुभाषित शिकाल किंवा तुमच्या समोर पण पान नंबर 79 वरती तुम्हाला वेगवेगळे चित्र दिसत आहेत तिथे. येते लक्षात? तर बुद्धी विकासकानी म्हणजे बुद्धीचा विकास करणारी ही सुभाषित म्हणजेच चित्रकाव्य आहेत. म्हणजे बुद्धीचा विकास होता, आपलं बुद्धीला अधिकाधिक ते प्रेरणा देतात, विकसित करतात, उद्दीपित करतात या अर्थाने. तानी रंजकानी अपि संती, आणि ही सगळी रंजक सुद्धा आहे. दरवेळेस खूप तुम्हाला बोजड अर्थ सांगितला जातो असं नसतं, ते ती मनोरंजक सुद्धा आहेत. अस्मिन् चित्रकाव्ये अंतरालापः, अन्योक्तिः, हास्योक्तिः, कर्तृगुप्ता प्रहेलिका, समस्यापूर्तिः, वाक्यवाक्यम इत्यादयः सुभाषितानां प्रकाराः सन्ति. आता या तुमच्या चित्रकाव्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे सुभाषित आहेत त्याची यादीच दिलेली आहे बघा इथे. कोणकोणत्या प्रकारचे सुभाषित आहेत तर अंतरालाप आहे, अन्योक्ती आहे, हास्योक्ती आहे, कर्तृगुप्ता प्रहेलिका आहे, त्यानंतर समस्यापूर्ती आहे आणि वाकोवाक्य आहे इत्यादी प्रकारचे सुभाषित तुम्हाला याच्यात पाहिजेत. आता या सगळ्यांचे अर्थ काय सांगणार आहे तुम्हाला मी. जसजसं आपण एखादं एक एक सुभाषित पुढे जाऊयात तस तसं या सगळ्यांचा तिथे उल्लेख केलेला आहेच आहे. त्या त्यावेळेस तुम्हाला मी तो स्पष्ट करून सांगणारच आहे. येत्या लक्षात? तर अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारातून आपल्याला सुभाषितं शिकायची आहेत. ही सुभाषितं चित्रांच्या साहाय्याने स्पष्ट केलेली आहेत पुस्तकामध्ये. ती चित्रकाव्य आपल्याला शिकायची आहेत आणि आपल्या स्वतःला अधिकाधिक विकसित करून घ्यायचं आहे. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिल्यांदा सुभाषित माला गाऊयात. यथा यूयं सर्वे जानीत, प्रथमम् अहं सुभाषितमालां गायामि, तदनन्तरम् अहं पाठयामि, तदनन्तरम् अहं पुनः एकवारं गायामि. पश्यन्तु अत्र यूयं सर्वे स्वस्वपुस्तकेषु पश्यन्तु.
कं सञ्जघान कृष्णः काशीतलवाहिनी गंगा केदारपोषणरताः कं बलवन्तं न बाधते शीतम्। रे रे चातक सावधान मनसा मित्रक्षणं श्रूयताम्। अम्भोदा बहवोऽपि ग्रसन्ति गगने सर्वेऽपि नैतादृशाः। केचित् वृष्टिभिरार्द्रयन्ति वसुधां गर्जन्ति केचिद्वृथा। यं यं पश्यसि तस्य तस्य पुरतो मा ब्रूहि दीनं वचः। वैद्यराज नमस्तुभ्यं यमराज सहोदरः। यमस्तु हरति प्राणान् त्वं तु प्राणान् धनानि च। राक्षसेभ्यः सुतां हृत्वा जनकस्य पुरीं ययौ। अत्र कर्तृपदं गुप्तं यो जानाति स पण्डितः। अयं न भक्तो न च पूजको वा घण्टा स्वयं नादयते तथापि। धनं जनेभ्यः किल याचतेयं न याचको वा न च निर्धनो वा। रामाभिषेके जलमाहरन्त्या हस्ताच्छ्रुतो हेमघटो युवत्याः। सोपानमार्गेण करोति शब्दं ठं ठं ठठं ठं ठठठं ठं ठठं ठः। भिक्षुः क्वास्ति बलेर्मखे पशुपतिः किं नास्त्यसौ गोकुले। मुग्धे पन्नगभूषणः सखि सदा शेते च तस्योपरि। आर्ये मुञ्च विषादमाशु कमलेनाहं प्रकृत्या चला। चेत्थं वै गिरिजा समुद्रसुतयोः सम्भाषणं पातु वः। बघा, एषा सुभाषितमाला अहं गायामि, यूयं सर्वे शृणुत। अधुना अहम् एकैकं सुभाषितं पाठयामि, तस्य अर्थं कथयामि। तदनन्तरं पुनः एकवारं वयं सर्वे मिलित्वा गायामः। तदनन्तरं भाषाभ्यासं पठामः। अधुना अत्र एव अहं विरमामि। पुनर्मिलामः। शुभं भवतु।